Good I M C all of you. Me Supriya Mudgal, ambassador star I M C company from Akluj. बघा, रोज सकाळी उठलं की आपल्याला गरम गरम चहा सगळ्यांनाच लागतो आणि नव्वद टक्के लोक असे आहेत की चहा पिल्याशिवाय दिवसाला कामाला सुरुवातच करत नाही. पण तो चहा कधीकधी हेल्थसाठी अत्यंत घातकही ठरू शकतो आणि एखादा चहा हा हेल्थसाठी अत्यंत आरोग्यदायीसुद्धा ठरू शकतो. चला तर मग जाणून घेऊया की आपण कोणता चहा प्यावा. तर या ठिकाणी मी डेमो दाखवणार आहे. डेमोसाठी पहा, I M C कंपनीचं अँटीऑक्सिडंट टी पावडर या ठिकाणी मी घेणार आहे आणि दुसरं मार्केटमध्ये मिळणारा चहा पावडर, सुट्टी पावडर मी या ठिकाणी आणलेली आहे आणि आपण आता डेमो पाहूया. बघा, हे दोन ग्लास मी ठेवलेले आहे. दोन्ही ग्लासमध्ये मी पाणी ओतत आहे. बघा, दोन्ही ग्लासमध्ये या ठिकाणी मी पाणी घेतलं आहे. बाहेर मार्केटमधली जी चहा पावडर आहे ती एक चमचा घेते, ती एक ग्लासमध्ये टाकते. बघा, चहा पावडर ग्लासमध्ये टाकता क्षणीच तुम्हाला या ठिकाणी कलर दिसून येत असेल की तो चहा कसा पाण्यामध्ये विरघळतोय आणि कलर कसा सोडतोय पहा. आणि या ठिकाणी I M C कंपनीचं अँटीऑक्सिडंट टी हे सुद्धा मी एक चमचा घेणार आहे. ओके, आणि बघा ह्या ग्लासमध्ये, दुसऱ्या ग्लासमध्ये मी I M C कंपनीची पावडर टाकलेली आहे. तुम्हाला जास्त डेमो करून दाखवण्याची सुद्धा आवश्यकता नाही आहे. तुमच्या इथं लक्षात येत असेल की मार्केटमधला जी चहा पावडर आहे त्याने पटकन कसा कलर धरला आहे पहा, आणि I M C कंपनीचं अँटीऑक्सिडंट टी त्याने कलर धरला आहे का हे या ठिकाणी तुम्ही पहा. चमच्याने आपण या ठिकाणी विरघळून पाहूया आणि इथं पण आपण पाहूया आणि रिझल्ट तुमच्या समोरच आहे. तुम्ही जर बारीक निरीक्षण केलं तर या ठिकाणी तुम्हाला दिसेल की इथं ह्या ग्लासमध्ये, डाव्या साईडच्या ग्लासमध्ये मी antioxidant I M C tea ही चहा पावडर वापरलेली आहे आणि उजव्या साईडच्या ग्लासमध्ये मी बाहेर जी सी पावडर मिळते ती पावडर वापरलेली आहे. आणि या चहाचा जर तुम्ही कलर लक्षात घेतला डेमोमधून तर तुमच्या लक्षात येईल की कुठली पावडर चांगली. तुम्ही निरीक्षण करू शकता. आज जर आपण पाहिलं तर बाहेरील चहा पावडरमध्ये अशा प्रकारची कृत्रिम रंगद्रव्य मिसळली जातात जी शरीराला अत्यंत हानिकारक आहे आणि जे नॅचरल असतात, जे हर्बल असतात, कुठल्याच प्रकारचं केमिकल टाकलेलं नसतं, असं शुद्ध म्हणजे antioxidant tea, I M C कंपनीचं टी. मग या डेमोवरूनच आपल्या लक्षात येईल की आपण दररोज जो चहा पितोय तो चहा आपण कोणता पिला पाहिजे.
तर आज आपण विचार केला तर थोडंसं I M C कंपनीचं अँटीऑक्सिडंट टी या टीबाबत आपण नक्कीच बोलूया. बघा, अँटीऑक्सिडंट जो टी आहे तो शरीरातील हानिकारक मोकळ्या रेडिकल्सला नियंत्रणात ठेवण्यात मदत करतो. त्यानंतर आसामच्या ग्रीन टी इस्टेटमधून मिळवलेल्या या चहाच्या पानांपासून तयार केलेली ही अँटीऑक्सिडंट टी विशेषतः सी टी सी चहा पानांपासून बनवली जाते. हा चहा आपल्या आरोग्यासाठी अत्यंत वरदान ठरू शकतो. आज जर आपण विचार केला तर या चहामध्ये औषधी गुणांनी परिपूर्ण असे अनेक घटक आहेत जे शरीरातील अनेक विकार दूर ठेवतो. यात कॅटेचिन्स नावाचे उत्तम अँटीऑक्सिडंट असतात जे शरीराला डिटॉक्स करण्यास मदत करतात. बघा, नैसर्गिक औषधी वनस्पती, पानं, मसाले, फुलं, बियांपासून तयार केलेले शरीरातील टॉक्सिन्स काढून टाकणारा हा I M C कंपनीचा अँटीऑक्सिडंट टी आहे. नक्कीच पचन सुधारतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो, ताणतणाव स्ट्रेस कमी करतो, वजन नियंत्रणात ठेवतो, त्वचा व केसांसाठी सुद्धा उपयुक्त आहे. म्हणून या ठिकाणी शुद्ध आणि नैसर्गिक चहाच्या पानात जो रंग येतो तो रंग कसा येतो पहा, तर तो रंग अत्यंत हलका आणि साधारण. बघा, रंग अत्यंत हलका, थोडासा तपकिरी अशा शुद्ध चहाची ही ओळख आहे. ह्याच्यामध्ये कृत्रिम लालसरपणा बिलकुल आलेला नाही आहे. चव सौम्य व अतिशय हलकी असते. आणि आज जर आपण थोडासा विचार केला तर मार्केटमधले अनेक असे चहा आहेत की जे आपल्याला स्वस्त वाटतात, पण खरंच मी या ठिकाणी सांगते बघा, अत्यंत खेदाची गोष्ट आहे की आरोग्याला घातक असे हे चहा पावडर मार्केटमध्ये असतात. आपण जर विचार केला तर अशा चहा पानांवर जास्त प्रमाणात कीटकनाशके, फर्टिलायझर, रंग टिकवणारे केमिकल्स वापरले जातात. ॲसिडिटी, झोप न लागणे आणि हा चहा जर सतत पिला तर हृदयविकार, शुगर यासारखे आजारसुद्धा जडतात. कॅफिनचे प्रमाण जास्त असल्याने व्यसनसुद्धा लागण्याची स सवय नाकारता येत नाही. म्हणून सर्व मित्रमैत्रिणींनो या ठिकाणी नक्कीच सांगेन मी की कृत्रिम रंगद्रव्य म्हणजेच आर्टिफिशियल कलरिंग, जी चहाची पाने गडद टी दिसण्यासाठी आणि उकळल्यावर लालसर रंग यावा म्हणून काही उत्पादक अशा प्रकारचे चहा पावडरमध्ये पहा रंग मिसळतात आणि जास्त प्रक्रिया करतात, पानं ऑक्सिडाईज करून घेतात जी खूप गडद कलर निर्माण करतात. जास्त टिकवण्यासाठी आणि चहाचा दाणेदारपणा आणण्यासाठी काही वेळा घातक केमिकल्स वापरली जातात. तर मला वाटते मी हा मुद्दाम थोडासा वेळ काढून डेमो का केला आहे की तुमच्या लक्षात यावं की आपण चहा टाळा, चहा पिऊ नका असे सगळे सांगतात, पण जर तुम्ही योग्य चहा पिला, शुद्ध केमिकल नसलेला जर चहा पिला तर तो चहा आपल्या आरोग्यासाठी हा नक्कीच वरदान ठरू शकतो. बघा, I M C कंपनीचा अँटीऑक्सिडंट टी बरेच जणांनी वापरला आहे आणि ह्या चहाची टेस्ट पण छान आहे. विशेषतः वजन नियंत्रणित ठेवतोय, पित्ताचा त्रास कमी करतोय आणि चहा पिऊ नये तर चा हा चहा दिवसातून नक्कीच दोन तीन वेळा प्यावा असा मी सगळ्यांना सल्ला देईल. तर नक्कीच गुगलवर तुम्ही सर्व इन्फॉर्मेशन अजून पाहू शकता, ऐकू शकता. पण बाहेरील अशा घातक कृत्रिम आर्टिफिशियल कलरिंग निर्माण करणाऱ्या पावडरपासून दूर राहा आणि अतिशय हलका सोने साधारण सोनसळी तपकिरी असा कलर येणारा, शुद्ध शुद्धतेचं प्रतीक असणारा असा आपला अँटीऑक्सिडंट टी सगळ्यांनी नक्कीच आणि नक्कीच वापरा. Thank you all of you. मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. Thank you.